एक सूर एक ताल सामूहिक नृत्य व गायनाचा कार्यक्रम संपन्न. भारताचे पहिले कृषीमंत्री शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता, एकात्मता व मानवतेचा संदेश देणारा एक सूर एक ताल कार्यक्रम सोमवार दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 3 वाजता लाल बहादूर शास्त्री क्रीडांगण akola येथे संपन्न झाला. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती, akola व वाशिम जिल्ह्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील 4000 विद्यार्थ्यांच्या सामूहिक नृत्य व गायनाच्या या कलाविष्काराचे सादरीकरण करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष उपाध्यक्ष श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती ॲडव्होकेट गजाननराव फुंडकर, आमदार ॲडव्होकेट किरणराव सरनाईक, कार्यकारिणी सदस्य प्राचार्य केशवराव गावंडे, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती उपव्यवस्थापक पंडित पडांगळे. कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठचे akola येथील कुलगुरू डॉक्टर शरद गडाख हे उपस्थित होते. तर मुख्य अतिथी विधान परिषद सदस्य maharashtra राज्य धीरज लिंगाडे, स्वीकृत सदस्य डॉक्टर अमोल महल्ले, दैनिक देशोन्नतीचे संपादक प्रकाश पोहरे, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद akola डॉक्टर सुचिता पाटेकर, शाळा तपासणी अधिकारी प्रकाश अंधारे, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती सचिव विजय ढोकळ व सर्व सदस्य नियोजन समिती सदस्य उपस्थित होते.
शिवाजी शिक्षण संस्था अमरावती या संस्थेने आम्हाला एक सूर एक ताल भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या जयंती उत्सवानिमित्त भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांची जयंती ही 125वी शतकोत्तर जयंती असून हा कार्यक्रम आपल्याला akola जिल्ह्यासाठी दिलेला आहे. यामध्ये एकूण 104,000 विद्यार्थी, एकूण 4000 विद्यार्थी या कार्यक्रमात भाग घेत आहेत आणि हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडत आहे. या
युगपथ विजयी नाम अनोखा, लो प्रणाम कोटि जनों का, लो प्रणाम कोटि जनों का, है अमर तुम्हारा नाम जहां में, बाग खिला सुमनों का, है अमर तुम्हारा नाम जहां में, बाग खिला सुमनों का, लो प्रणाम कोटि जनों का, लो प्रणाम कोटि जनों का, हे लोक महर्षि।
खुल के गाइए, खुल के गाइए, रेडी।
घरदार जला कर अपना तुमने जग को दिया उजाला। घरदार जला कर अपना तुमने जग को दिया उजाला। यह बहुजन का नव विश्व जपे पंजाब राव की माला।
स्वागत श्री संजय वालशिंगे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आताच या ठिकाणी उपस्थित झालेल्या शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक जिल्हा परिषद akola माननीय डॉक्टर सौ सुचेता पाटेकर मॅडम यांचं स्वागत विद्यालयाचे मुख्याध्यापक यांना विनंती करतो.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.